अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा स्वागत करते तुमचं माझ्या ह्या चॅनलमध्ये. आणि आज परत एकदा मी तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्या घरात जर का लक्ष्मी ही स्थिर असायला हवी आणि त्याचबरोबर आपल्याला जर का लक्ष्मी प्राप्ती हवी असेल तर अशी कुठली एक ती गोष्ट आहे जी आपण काय करतो ना की अशा कुठल्या गोष्टी आहे म्हणजे आपण सांगू शकतो की ज्याकडे आपण जर का लक्ष दिलं नाही तर आपल्याला आत्ता जरी बरं वाटत असेल पण नंतर आपल्याला ह्याचा त्रास होऊ शकतो किंवा आपल्याला सदैव आपल्या घरात लक्ष्मी ही सारखी येत जात राहावी त्यासाठी आपल्याला जर का असं वाटत असेल तर त्यासाठी काही छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या कराव्या लागतात आणि त्या खूप महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे आजचा व्हिडिओ हा पूर्ण बघायला विसरू नका. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर का आपला आजचा व्हिडिओ हा आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक केल्याशिवाय आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येते. आणि त्याचबरोबर अजून असे माहितीपूर्वक किंवा ज्ञानवर्धक व्हिडिओ जर का तुम्हाला हवे असतील तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्हाला जायचं नाही आहे. आणि असेच ज्ञानाचे किंवा माहितीपूर्वक व्हिडिओज तुम्हाला वाटत असेल की सगळ्यांपर्यंत ह्या गोष्टी पोहोचाव्या तर तुम्ही तुमच्या मित्रमंडळीपर्यंत किंवा तुमच्या घरातल्याबरोबर हे गोष्टी शेअर करू शकता, व्हिडिओ शेअर करू शकता, ज्याने काय होईल आपल्या ज्या ह्या माहिती आहे त्या बऱ्याचशा लोकांपर्यंत पोहोचेल आणि त्याचबरोबर त्यांना त्याचा फायदाही होईल आणि त्याचबरोबर आपलाही परिवार खूप मोठा होईल, आपलाही परिवार वाढेल आणि त्याचबरोबर मला त्याच्यातनं खूप म्हणजे छान वाटेल, कारण आपण खूप मोठ्या परिवारात मग सामील होणार आहोत आणि त्याचबरोबर आपण सर्वांपर्यंत पोहोचत आहोत हे आपल्याला नक्कीच छान हे बघून आपल्याला नक्कीच छान वाटेल. तर चला आजचा व्हिडिओ जो आहे तो आपण सुरुवात करूया. तर सगळ्यात महत्त्वाचं जे आहे की आपण दरवेळेस बरेचसे उपाय करतो, आपण हा उपाय करतो, तो उपाय करतो, आपण लक्ष्मीची आराधना करतो, उपासना करतो, लक्ष्मीला कुठल्याही प्रकारे म्हणजे आपण व्रत करतो, बऱ्याचशा गोष्टी आपण करतो, दिवसभरात आपण खूप गोष्टी करतो. पण मला सांगा, जर का तुम्ही कितीही व्रत केले, कितीही काही केलं, पण लक्ष्मी आहे ना तुमच्या घरात जर का स्थिर हवी असेल तर ती तोपर्यंत स्थिर किंवा अशी आपण म्हणू शकतो की तुमच्या घरात राहणार नाही. कारण आपण लक्ष्मी फक्त म्हणजे पैसा म्हणून इथे नाही बघणार आहे आज. लक्ष्मी म्हणजे तुम्हाला मी सांगते, जर का तुम्ही वैभव लक्ष्मी व्रत केले असतील तर त्यामध्ये ना लक्ष्मीचे भरपूर अष्टरूप सांगितलेले आहे. आरोग्य लक्ष्मी आहे, धनलक्ष्मी आहे, संतान लक्ष्मी आहे, धान्य लक्ष्मी आहे, भरपूर आहे. म्हणजे लक्ष्मीचे हे रूप भरपूर आहेत. तर त्यासाठी इथे आपण लक्ष्मी म्हणजे पैशाबद्दल विचार करणार नाही आहोत. पैशाबद्दल तर विचार करतोच आहे आपण, तो एक सर्वस्वी गोष्ट झाली. पण त्याचबरोबर मला सांगा, तुमच्याकडे अमाप पैसा आहे, अमाप म्हणजे तुम्ही कोट्याधीशमध्ये म्हणजे अगदी पैशात लोळत जरी असाल पण तुम्हाला सुख नाही, समाधान नाही आहे, तुमच्या घरात सारखी भांडण तंट आणि अशा गोष्टी होत राहतात. बरं ते जरी नाही तर तुमच्या घरात पैसा आहे पण तो सारखा कुठे ना कुठे खर्च होतो, किंवा तुमच्याकडे पैसा आहे पण सारखंच तुमच्या घरात कोण ना कोणी आजारीच आहे, हा आजारी पडला की लगेच 4 दिवसांनी दुसरा आजारी पडतो, किंवा मध्येच काहीतरी येतं, किंवा सारखाच एकामागे एकामागे एक खर्च निघत राहतो. ह्या ज्या गोष्टी असतात ना, आपल्याकडे कितीही बँक बॅलन्स असला तरीसुद्धा ज्या बाकीच्या गोष्टी असतात, आरोग्यवृद्धी, आयुवृद्धी, सुख, समाधान, डोक्याला शांतता, आपलं काम, ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा लक्ष्मीशीच रिलेटेड आहे. कारण मला सांगा, जर का तुम्ही तुमचं काम नीट करू शकला नाही, तुमचं शरीर नीट नाही आहे, तर तुम्ही कशी काय ती लक्ष्मी घरात आणणार? तर त्यासाठी एक खूप महत्त्वाची जी गोष्ट आहे, महिला ह्या गोष्टी खूप करतात, म्हणजे मी बघितलेलं आहे. तर महिलांकडे एक ही जी सवय असते ना, ती मला म्हणजे मी सांगू, एका काळी मलाही अशा गोष्टी होत होत्या. कारण आपल्याला कसं असतं ना, महिलांना सगळ्या गोष्टी करायच्या असतात. सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत तिचा हात काय शांत बसत नाही, तिचे पाय काय शांत बसत नाही, तोंड काही शांत बसत नाही. म्हणजे सारखं मी सांगते, महिलांचं अंग आणि अंग हा सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत ती सर्वस्वी कामात असते. सर्वस्वी, ती बाहेर काम करणारी असो किंवा घरातली हाऊसवाईफ असो, तरीसुद्धा तिला हे कामं असतातच असतातच, मी तुम्हाला सांगते. तर त्यासाठी तुम्हाला मी सांगेन की बऱ्याचशा वेळेस मी बघितलेलं आहे की बायका काय करतात, तुम्हाला तुमच्या नवऱ्याला अगदी करोडोमध्ये जरी पगार असेल किंवा तो करोडोमध्ये जरी खेळत असेल, पण घरातल्या लक्ष्मीनी जर का काही गोष्टींकडे लक्ष दिलं नाही तर तुम्हाला त्या गोष्टींचा त्रास होऊ शकतो. आता त्या गोष्टी नक्की कोणत्या, तर आपण त्या बघूयात. आता तुम्हाला माहिती आहे, मी बरेचसे घरं असे बघितलेत, खूप मोठे मोठे घरं असतात, त्याचबरोबर खूप छोटे छोटे पण घरं असतात. आता मी मोठ्या घरांकडे बद्दल बोलले तर तुम्हाला सांगते, मी बघितलेले आहेत असे बरेचसे घरं बघितलेले आहेत जिथे ना घर खूप मोठं आहे, खूप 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 मोठं आहे, म्हणजे व्यवस्थित आहे, 4 माणसांना पूर्ण उरण्यासारखं घर आहे किंवा अगदी 8-10 जण तिथं राहत आहेत, पण सदैव तिथं तुम्हाला सांगते असा नीटनेटकेपणा नाही आहे किंवा असं गेलं की असं विचित्र वाटतं, फकास वाटतं, गेलो की बसायलाच जागा नाही आहे, त्याच्यानंतर सारखा पसाराच आहे किंवा आवरलेलं नाही आहे. मला सांगा, तुम्हाला असं तुम्हाला तुमचं घरात जर का असा पसारा असला तर किंवा कोणाच्याही घरात जर का असा पसारा असला तर तुम्हाला असं त्याच्या घरात जाऊशी वाटेल का? तुम्हाला असं वाटेल का की अरे पसारा किती पसारा आहे, किती काय आहे आणि घर आवरलेलं नाही, एवढे जाळे जडमाटे लागलेले आहेत, फरशी पुसलेली नसलेली असेल किंवा झाडझटक केलेली नसेल, म्हणजे काही असू द्या, म्हणजे एकंदरीत मी तुम्हाला एकंदरीत सांगते, तर तुम्हाला असं आवडेल का एखाद्याच्या अशा घरी जायला? तर मला सांगा, जर आपल्यालाच ती गोष्ट आवडत नाही तर लक्ष्मीला कशी आवडेल? आपण त्या महालक्ष्मीला आपल्या घरात बोलवतोय तर ती कशी काय तिथे येईल? आणि त्याचबरोबर ती तिथे भलेही आली, ती सगळ्यात मी सांगते लक्ष्मी माता ही अशी आहे, ती सगळ्यांकडे जाते, पण तिला स्थिर ठेवण्याचं काम हे आपल्याकडे आहे. एखाद्या पाहुण्याला मला सांगा, एखाद्या पाहुण्याला नाही करमत, त्याला कम्फर्टेबल नाही वाटत, तो पटकन म्हणणार, मला जायचं, मला काहीतरी काम आहे, मी निघतो आता, मला काम आहे पुढे, मला जायचं आहे, आता मी निघतो. तर जर का एखाद्या व्यक्तीला तुमचं घर खूप आवडलं ना, तो 4 तास तुमच्या घरी बसेल, तो म्हणेल अरे तुमचं घर खूप मस्त आहे, मला खूप मस्त वाटलं तुमच्या घरात बसून. तर तो असं असतं. आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगू का, त्याच ठिकाणी तुमचं घरातलं वातावरण नीट नसेल ना, तो पाहुणा काय लक्ष्मी काय लगेच पळून जातील. त्यामुळे तुम्हाला काही गोष्टींकडे लक्ष द्यायचं आहे. त्या गोष्टी म्हणजे तुम्हाला घर सुंदर ठेवायचं आहे, नीटनेटकेपणा ठेवायचा आहे. त्याचबरोबर घरात तुम्हाला जेवढं चांगलं म्हणजे त्याला ठेवता येईल, जेवढं व्यवस्थित नीट ठेवता येईल. तुमच्या घरात लहान मुलं जरी असतील ना, मी असं म्हणणार, तुम्ही म्हणाल लहान मुलं आहे कचरा करतातच, पसारा करतातच, तरीसुद्धा त्याला थोडंफार नीट ठेवा, थोडंफार कमीत कमी जरा व्यवस्थित करा. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाची जी गोष्ट आहे, किचनची गोष्ट आहे. किचनमधली जी एक महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे बऱ्याचशा जणी मी बघितलेलं आहे की बायका काय करतात, स्वयंपाक झाला सगळं झालं की ओटा तसाच, म्हणजे जेवणं वगैरे झालं की सगळा ओटा तसाच, मग तिथं पोलपाट तसंच पडलं आहे, लाटणं तसंच पडलं आहे, त्याचबरोबर पीठ तसंच पडलं आहे, भाजीचे भांडे तसेच पडले, कढईत भाजी तशीच आहे, मग संध्याकाळी खायचीच आहे त्यामुळे मग तशीच ठेवायची, मग ती काढून ठेवायची नाही, ओटा आवरायचा नाही. बरं हे दिवसभरात ठीक आहे ना, चालून जाईल, पण त्याचबरोबर रात्रीसुद्धा तुम्ही ते आवरून ठेवत नाही म्हणजे ते एकंदरीत टोटली लक्ष्मी मातेचा आणि अन्नपूर्णा मातेचा तो अपमान आहे. त्यामुळे अन्नपूर्णा माता ही सुद्धा लक्ष्मी मातेचाच स्वरूप आहे. त्यामुळे तुम्हाला जर का आरोग्य व्यवस्थित हवं असेल, मला सांगा तुम्ही घरात तुमचं सगळं खरकटं तसंच ठेवताय, सगळे पिठं तसेच होत आहे, काय होणार तुमच्या घरात? कॉक्रोच होणार, ह्या सगळ्या गोष्टी होणार आणि त्याने काय होणार, इन्फेक्शन वाढणार आणि तुमच्या घरात आजारी पडणार आणि आजारी पडलं म्हणजे काय, खर्च होणार. ह्या सगळ्या गोष्टी होतात, एकामागे एक गोष्टी कनेक्टेड असतात आणि त्यामुळेच आपण म्हणतो की लक्ष्मी स्थिर राहत नाही किंवा पैशाच बाबतीत नाही पण आरोग्याच्या वृद्धीत सुद्धा तुम्हाला सारखं ह्या आजारी पडतोय, तो आजारी पडतोय, काहीतरी होतंय, अशा गोष्टी असतात. त्यामुळे किंवा खर्च संपत नाहीये किंवा सारखंच एकामागे एक गोष्टी होत राहतात, त्यामुळे या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला एक गोष्ट जी महत्त्वाची करायची आहे की रात्री झोपताना कधीही तुमचा जो ओटा आहे तो पूर्ण तुम्हाला क्लीन स्वच्छ करून घ्यायचा आहे. तिथं एकही भांडं नको, खरकटं नको, काहीही नको. तुम्हाला पूर्ण ओटा तो स्वच्छ साफ करायचा आहे, लखलखीत करायचा आहे आणि तुमचे जे काय भांडे उष्टे बिष्टे असतील ते तुम्हाला धुवूनच झोपायचे आहे. तुम्हाला तुमच्या सिंकमधले भांडे ते पूर्ण धुवूनच झोपायचे आहे, त्याशिवाय तुम्हाला झोपायचं नाहीये. मला माहिती आहे दिवसभर काम करून आपण दमतो, पण तरीसुद्धा त्या गोष्टी करणं खूप महत्त्वाचं आहे. कारण जर का आपल्याला लक्ष्मी प्राप्ती हवी असेल आरोग्याच्या वृद्धीने, शांततेच्या वृद्धीने, सुखाच्या, समृद्धीच्या आणि पैशाच्या वृद्धीने, तर नक्कीच तुम्ही ह्या गोष्टीकडे लक्ष द्या. अन्नपूर्णा मातेचा अपमान म्हणजेच लक्ष्मी मातेचा अपमान होतो आणि त्याचमुळे तुम्हाला बरेचसे त्रास होतात आणि त्यामुळे तुम्हाला ह्या गोष्टी. आणि मला सांगा, जर का गृहलक्ष्मी आपल्याला म्हणजे घरातल्या स्त्रीला ही गृहलक्ष्मी म्हणतात, जर गृहलक्ष्मीच तुमची नीट वागली नाही, नीट राहिली नाही, तर जी मोठी लक्ष्मी माता आहे, जी आपली लक्ष्मी महालक्ष्मी आहे, ती कशी काय तुमच्या घरात येईल, दारात येईल. त्यामुळे नक्कीच या गोष्टीकडे लक्ष द्या. त्याचबरोबर तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते की सकाळी आणि त्याचबरोबर संध्याकाळी 7 नंतर महालक्ष्मी माता जी आहे ना ती सर्वीकडे म्हणजे पृथ्वी भ्रमण करत असते, परिक्रमा तिची चालू असते. त्यामुळे तिला जिथे आनंददायी वाटतं ती तिथे जाते, तिथे राहते आणि त्याचबरोबर तिला जिथं चांगलं वाटतं तिथे ती स्थिर राहते, अथवा ती चंचल आहे त्यामुळे तिथनं ती निघून जाते. त्यामुळे अडगळीच्या गोष्टी, तुमच्या खराब असतील झालेल्या काय असतील फाटके तुटक्या गोष्टी, या तुटक्या मुटक्या गोष्टी वापरू नका, फाटके तुटके कपडे घालू नका. त्याचबरोबर घरात अडगळी ठेवू नका, ह्या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. त्याचबरोबर तिचं जे सर्वात आवडतं स्थान जे आहे ते आहे म्हणजे स्वयंपाकघर. स्वयंपाकघर तिला खूप आवडतं, कारण अन्नपूर्णा मातेचं स्वरूप, अन्नपूर्णा माता ही तिचं स्वरूप आहे, त्यामुळे स्वयंपाकघरात ती जास्ती रीतीने वास करते. आणि त्याचबरोबर कुबेर हे तिचं वाहन आहे, त्यामुळे कुबेर वाहन असल्यामुळे जर का तिला तिथे व्यवस्थित नीटनेटकेपणा आणि स्वच्छता नाही दिसली तर ती तिचे हात सुट्टे ठेवणार नाही आणि तुम्हाला आशीर्वाद देणार नाही. त्यामुळे ह्या गोष्टीकडे लक्ष द्या. त्याचबरोबर तुम्हाला अजून एक गोष्ट अशी आहे की तुम्हाला जर का त्या गोष्टी, तर तुम्ही म्हणाल की ठीक आहे मी आजपासून ह्या गोष्टी चालू केल्या तर मला लगेच उद्यापासून ह्याचा रिझल्ट मिळायलाच हवा, तर असं नसतं. आजपासून जरी की तुम्ही ती चालू केली तर तुम्हाला त्याचे 1 महिन्याने, 2 महिन्यांनी, 3 महिन्यांनी रिझल्ट्स हे मिळतीलच, लवकरात लवकर मिळतील. 1 ते 2 महिन्यात तुम्हाला ते बघायलाच मिळतील. पण तुम्ही नक्की करून बघा. घर नीटनेटकं ठेवा, स्वच्छ सुंदर ठेवा, त्याचबरोबर पसारा ठेवू नका. त्याचबरोबर स्वयंपाकघर सगळ्यात महत्त्वाचं, स्वयंपाकघर दिवसातले की जेवढे प्रहर असतील तेवढ्या प्रहरात तुम्ही तुमचं जे स्वयंपाकघर आहे, रात्रीचं जास्ती महत्त्वाचं, रात्रीतनं सकाळी उठण्यासाठी ते महत्त्वाचं, तेव्हा खूप सुंदर आणि स्वच्छ ठेवा. तुमच्या घरात लक्ष्मीचा वास हा सदैव राहील. त्यामुळे ह्या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. नित्यनेमाने ह्या गोष्टी करा, तुम्हाला नक्कीच ह्याचं फळ मिळेलच. लक्ष्मी माता तुमच्यावर प्रसन्न होईल. त्याचबरोबर जर का तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर दररोज श्रीयंत्राची पूजा करा. ओम महालक्ष्मी माता किंवा महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात या मंत्राचा 16 वेळा जप करून श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करा. नक्कीच तुम्हाला त्याचे फायदेही मिळतील. त्यामुळे या गोष्टी सदैव करत जा. मंगळवारी, शुक्रवारी आणि रविवारी महालक्ष्मी मातेला त्यांचं नमन करून तिची पूजा करा, नक्कीच तुम्हाला त्याचेही रिझल्ट्स मिळतील. त्याचबरोबर तुम्हाला ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, त्या करायच्या आहेत. आणि तुम्हाला मी बरंचसं सांगते, बऱ्याचशा घरात बऱ्याचशा लोकांकडे 10 बाय 10ची खोली असते, ज्यामध्ये किचन असतं, सगळं असतं, पण त्यांचं घर बघण्यासारखं असतं, खरंच बघण्यासारखं असतं, कारण इतकं सुंदर ते ठेवतात. आणि त्याचबरोबर माता लक्ष्मी भलेही त्यांना मोठ्या घरात नाही ठेवत, पण त्या सुखी असतात, समाधानी असतात आणि खूप व्यवस्थित असतात. त्यामुळे नक्कीच तुमच्याकडे जर का किती मोठं घर असू दे, किती मोठे पैसे असू दे, पण बाकीच्या गोष्टींकडे गृहलक्ष्मीने नक्की ह्या गोष्टी लक्षात ठेवा आणि त्यानुसार तुम्ही वागा. तुम्हाला नक्कीच ह्यातनं फलदायी गोष्टी मिळतील आणि तुमचं आयुष्य हे सुखाने समाधानाने पुढे जाईल. त्यामुळे आजचा व्हिडिओ कसा वाटला हा नक्कीच मला सांगा. त्याचबरोबर अजून असेच व्हिडिओ, नवनवीन माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुम्ही माझा हा व्हिडिओ पूर्ण बघितला आहे त्यामुळे तुम्हाला आपल्या चॅनलच्या खाली म्हणजे व्हिडिओच्या खाली कमेंट करायचं आहे, ज्याने मला कळेल की तुम्ही हा व्हिडिओ बघितला आहे, कसा वाटला व्हिडिओ हे मला नक्कीच खाली कमेंटमध्ये लिहून श्री स्वामी समर्थ किंवा महालक्ष्मी माता की जय किंवा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त काहीही तुम्ही लिहू शकता किंवा तुमचे अभिप्राय लिहून तुम्ही मला सांगू शकता. भेटूया परत एकदा पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.